इंटरनेटवरील सोशल मीडियाचं जग आश्चर्यकारक गोष्टींनी भरलेलं आहे. हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथं तुमच्या डोळ्यांसमोर काय होईल आणि कधी होईल हे सांगणं कठीण आहे. तथापि कधी कधी इथं अशा गोष्टी पाहायला मिळतात की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. अशाच एका व्हिडिओनं चांगलाच धुमाकूळ घातलाय. हा व्हिडिओ एका सापाशी संबंधित आहे. व्हिडिओतील दृश्य फार अनोखं आहे, जे तुम्हाला आश्चर्याचा धक्का देऊ शकतात. आता यात नक्की काय घडलंय ते सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्या viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये सापांचं एक जोडपं रस्त्यावर प्रेम व्यक्त करताना दिसून येत आहे. मात्र तिथंच एक तिसऱ्या सापाची एंट्री होते आणि इथूनच खरा खेळ सुरू होतो. तीन तिगाडा काम बिगाडा ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. मात्र या सापांच्या सीनमध्ये पुढे काय घडलं ते पाहणं मजेशीर ठरेल. फ्रेममध्ये पुढे जे काही दिसलं त्यावर विश्वास ठेवणं कठीण होईल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर लोकांचं चांगलंच लक्ष वेधून घेतोय. अवघ्या काही सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये साप आणि मादी रस्त्याच्या मधोमध एकमेकांवर प्रेम करताना दिसत आहेत. दोघंही एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. यामध्ये कधी कधी साप आपलं शरीर हवेत उचलतो आणि मादी साप देखील तेच करते. हे दृश्य खूप मनमोहक दिसतं आणि तितक्यात तिथे तिसरा साप येतो. फ्रेममध्ये पुढे काय घडलं ते पाहण्यासारखं आहे. खरं तर त्या दोघांना प्रेमात पडलेलं पाहून साप देखील त्यांना मिठी मारण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी ते तिघेही एकमेकांना मिठी मारतात, तर कधी कधी ते रस्त्यावर त्यांचा फणा पसरून उभे राहतात. कधी कधी न पाहिलेले हे दृश्य आता लोक मोठ्या प्रमाणावरती शेअर करतायत. सापांचा हा viral video ॲट मोबुजाना नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज आलेले असून अनेकांनी यावरती कमेंट्स देखील केलेले आहेत.